Babasaheb म्हणाले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकलो ना आपण, लाख डिग्र्या घेतल्या, पण नोकऱ्यात का हो आपल्याकडे? संघटित ते तर कधी यांनी होऊच दिलं नाही. आणि जेव्हा जेव्हा संघर्ष केला तेव्हा तेव्हा आपल्यावर देशद्रोहाचा ठपका ठेवला. मला खरं सांगू का, यांना ना संविधानच बदलायचंय. मग ही हुकुमशाही नाही, मग काय हो? जनतेची कामं करायला आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं ना, पण तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या सत्ताकारणासाठी सगळ्या महाराष्ट्राची अस्मिता पणाला लावली. बरं, पण मग या सगळ्यामध्ये आम्ही मतदार म्हणून कुठे होतो? महागाई, बेरोजगारी, शिक्षण यांसारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवर सगळ्यांची तोंड बंद. बस झाला आता. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्ही कोणासोबत आहात. जे ईडीच्या भीतीने पळून गेले त्यांच्यासोबत का जे इथे निष्ठेने प्रामाणिकपणे तुमच्यासाठी लढतायत त्यांच्यासोबत. आता आपण संघटितही व्हायचं आणि संघर्षही करायचा. अहो, ही वेळ आहे परिवर्तनाची, ही वेळ आहे संविधान वाचवण्याची. आपल्याला गरज आहे हो एका निष्ठावंताची. म्हणून माझं मत क्रांती घडवणाऱ्या धगधगत्या मशालीला, माझं मत rajan vichare यांना.
parivartan घडणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.